ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरूंदवाड येथे दुपारी 1 वाजेपर्यंत 30% मतदान. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील कुरूंदवाड येथे मतदाना दिवशी दुपारी 1 वाजेपर्यंत 18 मतदान केंद्रावर सरासरी 30% मतदान झाले. सकाळी 7 वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. तथापि कन्या विद्या मंदिर शाळा क्रमांक 1 मध्ये सुरुवातीला मतदान यंत्र सुरू झालं नाही. तेथील अधिकाऱ्यांनी झोनल अधिकाऱ्यांशी संपर्क साधून मतदान यंत्र सुरू होत नसल्याची सूचना दिली. तब्बल 20 मिनिटांनी मतदान यंत्र सुरू झालं. नंतर सुरळीत मतदान पार पडले.
कुरूंदवाड शहरात एकूण मतदान 21,131 इतकं आहे. शहरातील 18 मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया शांततेत सुरळीत सुरू आहे. मतदान संथगतीनं सुरू आहे. सकाळच्या सत्रात दुपारी 1 वाजेपर्यंत सरासरी 30% मतदान झाले. दुपारी 1 ते 4 वाजेपर्यंत उन्हाचा तडाखा असल्याने मतदान केंद्रावर गर्दी कमी दिसत होती. पद्मावती यशवंत ढेरे या 45 वर्ष वृद्धेने आपल्या मतदानाचा हक्क बजावला. वयोवृद्धांना आणि दिव्यांगांना घरी जाऊन त्यांचे मतदान शासनातर्फे केलं जातं. मात्र कुरूंदवाड आणि हेरवाड या ठिकाणी अनेक केंद्रावर वयोवृद्ध स्त्री पुरुष मतदार यांना रिक्षातून आणून मतदान केलं जात होतं. 100 मीटरच्या बाहेर काही ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील, स्वाभिमानीचे नेते माजी खासदार राजू शेट्टी, महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांचे समर्थक मतदारांना ने आण करताना दिसत होते. 18 मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरूंदवाड.